सांगोल्यामध्ये भाजप विरुद्ध शिवसेना हा वाद चिघळलेला आहे. भाजप आणि शेकाप या ठिकाणी एकत्र आलेली आहेत आणि सांगोल्यामध्ये शहाजी बापूंना त्यांनी आव्हान दिलेलं आहे. शहाजी बापूंनी सुद्धा या आव्हानाला उत्तर देण्याची तयारी केलेली आहे. नेमकं सांगोल्यामध्ये काय घडतंय पाहूयात हा रिपोर्ट.
सांगोल्यात भाजप आणि शिवसेनेचा कलगीतुरा. शहाजी बापूंविरोधात भाजप शेकाप ठाकरे गटाची आघाडी.
आजपासून सांगतो तुम्हाला, निवडणूक जिंका, घरादारात जावा, लढाई जिंका आणि गुलालाची उधळण करत.
शहाजी बापूंनी भाजप विरोधात दंड थोपटले.
महाराष्ट्र मला घाबरतो आणि कुत्री काय ती माकडं आले ती मला धमकवते. एक जण येतो,
शहाजी बापूंच्या लढ्याला शिंदेंचा पाठिंबा.
तुम्ही या तालुक्याच्या राजाला सुद्धा भीक वाढायला लागला का? काय कळतं का नाही? मी राजा या तालुक्याचा राजा, पडलो तरी राजा, हरलो तरी राजा. या.
सांगोला नगरपालिका निवडणुकीचं मैदान चांगलंच तापलंय. भाजप आमदार जयकुमार गोरे आणि शिंदे गटाचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या वर्चस्वाची लढाई पेटली आहे. आतापर्यंत शिवसेना आणि भाजपमध्ये अंतर्गत धुसफूस सुरू होती, पण सांगोल्यात पहिल्यांदाच दोन्ही पक्षांनी एकमेकांविरोधात उघडपणे दंड थोपटलेत. त्यामुळे सांगोला नगरपालिकेची निवडणूक अतिशय रंगतदार वळणावर आली आहे. सांगोला नगरपालिका निवडणूक घोषित झाल्यानंतर शेकाप, भाजप आणि शिवसेना या तीनही पक्षांनी स्वबळाचा नारा दिला होता. शेकापचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी मारुती बनकर यांना शहराध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर केली, तर शिवसेनेचे माजी आमदार शहाजीबापू पाटलांनी माजी नगराध्यक्ष राणी माने यांचे पती आनंद माने यांना उमेदवारी दिली. भाजपला मात्र कुणीही तुल्यबळ चेहरा मिळत नव्हता. अखेर उमेदवारी अर्ज भरायला असताना 2 दिवस शिल्लक असताना भाजपने शेकापचाच उमेदवार गळाला लावला. शेकापचे उमेदवार मारुती बनकर यांनी भाजपात प्रवेश केला आणि त्यांना भाजपकडून नगराध्यक्षपदाची उमेदवारी देण्यात आली. आमदार बाबासाहेब देशमुख यांनीही भाजप उमेदवाराला अधिकृत पाठिंबा दिला आणि माजी आमदार दीपक साळुंखे यांनीही भाजप उमेदवारालाच पाठिंबा जाहीर केला. भाजपच्या या खेळीमुळे सांगोला नगरपालिका निवडणुकीची समीकरणच बदलली. शहाजी बापू पाटलांविरोधात सर्व विरोधक एकवटले. भाजप, शेकाप आणि ठाकरे गट सर्वांनीच नगरपालिकेसाठी नवं समीकरण तयार केलंय. विशेष म्हणजे भाजपनं आपला उमेदवार पळवला तरीही बाबासाहेब देशमुखांनी भाजपला पाठिंबा दिल्यामुळे सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. पण शेकापचा हा निर्णय म्हणजे भाजपनं विधानसभा निवडणुकीत केलेल्या मदतीची परतफेड असल्याचं म्हटलं जात आहे.
सांगायचंय, तुम्ही आमदार होताना जेव्हा जयकुमार गोरेनं मदत केली म्हणून आमदार झाला, तेव्हा जयकुमार गोरे पालकमंत्री नव्हता.
सातत्याने मी आपल्या सगळ्यांना सांगेन मनापासून, जी भूमिका बाळासाहेबांनी घेतली, कदाचित आपण लोक अनेक जण म्हणताय असं का बाळासाहेबांनी केलं, पण मला बाळासाहेबांबद्दल आनंद आहे, अभिमान आहे.
जयकुमार गोरेंच्या या खेळीची चाहूल शहाजी बापूंना आधीच लागली होती. तरीही युती धर्म पाळण्यासाठी त्यांनी मौन पाळलं. पण नगरपालिका निवडणुकीत बापूंनी भाजप विरोधात शड्डू ठोकला आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनीही शहाजी बापूंच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं आश्वासन दिलंय.
महाराष्ट्र मला घाबरतोय आणि कुत्री काय ती माकडं आले ती मला धमकवते. एक जण येतो, लय अवघड आहे, दीपक आव्हानं बोलून घेऊ ना, लय अवघड आहे, माझं लय अवघड झालं, तुम्ही बापू तुमच्या पाया पडतो आणि 5-6 जागा घ्या आणि होय म्हणा. लागा काय म्हणतो, कुणाच्या अवलाद आहे, चला म्हणा, निघालो मी म्हणलं. दुसरा जिल्हाध्यक्षाला मला वाटतं तुम्ही फडणवीसांना साहेबांना भेटू, मी तुम्हाला उपनगराध्यक्ष आणि 7-8 जागा द्यायला होतो. बाळू केदार मला द्यायला लागला. लगा काय तुम्ही या तालुक्याच्या राजाला सुद्धा भीक वाढायला लागला, लगा काय कळतं का नाही? मी राजा या तालुक्याचा राजा, पडलो तरी राजाचा, हरलो तरी राजा. या तालुक्याला दोनच राजे, एक भाई गणपतरावजी देशमुख आणि एक शहाजी पाटील सोडून या तालुक्याला कोणी धमकायचं नाही.
पण बापूचा जो काही तुम्ही फसवणार किती, एकदा दोनदा, पण आता बापूला फसवू शकत नाही. ही जनता जेवढी जनार्दन इथं उपस्थित आहे ती तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. म्हणजे आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं, अशा बापूचा काय मित्रांनी विश्वासघात केला असला तरी सुद्धा हे एक मिनिट एकच मी सांगतो, तुमचा कार्यक्रम केला असं त्यांना वाटत असेल, पण तुमच्या मागं हा एकनाथ शिंदे उभा आहे.
दरम्यान शहाजी बापूंच्या आक्रमक पवित्र्याला भाजपनं निवडणुकीची स्ट्रॅटेजी म्हटलंय. निवडणूक संपल्यानंतर असे आरोप कधी चालतात, कधी फेल होतात, त्यामुळे आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं लढावं असा सल्ला भाजप नेत्यांनी दिलाय.
शेवटी हा आरोप केव्हा चालतो, जेव्हा निवडणूक संपली, मतदानाचा निकाल आला, तेव्हा तसे आरोप काही लोक दखल घेतात. पण आपण एक वर्षाने जेव्हा असं बोलतो, मला वाटतं शहाजी बापू अत्यंत कृतिशील आणि चांगले वक्ते आहेत, त्यांचं काम चांगलं राहिलं आहे. मला वाटतं निवडणुकीच्या प्रचारादरम्यान असे आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा मला वाटतं चांगल्या पद्धतीने आपण निवडणूक लढू.
भाजप आमदारांकडून शिंदे गटाला धक्का देण्याचा प्रयत्न सुरू आहे. एकनाथ शिंदेंनी याबाबत दिल्ली दरबारी तक्रारही केली, पण शिंदेंनाच उलट आपले पदाधिकारी आणि नेत्यांना सांभाळण्याचा सल्ला देण्यात आला. महायुतीत मतभेद असतील तर फडणवीसांसोबत चर्चा करण्याचीही सूचना करण्यात आली. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत एकनाथ शिंदे एकटे पडल्याचं चित्र दिसतंय. अशा परिस्थितीत आपल्या नेत्यांना बळ देण्यासाठी आता शिंदेही मैदानात उतरले. संकेत कुलकर्णी, NDTV Marathi, Sangola.